नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Manish Yadav, Mission Maharashtra police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहे की राज्य उत्पादन शुल्क म्हणजे दारूबंदी पोलीसमध्ये जी जवानची पोस्ट होती, जी 578 जागांसाठी जाहिरात आलेली होती, त्याचे पेपर झाले 8 ते 14 तारीख. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 8 ते 14 तारखेपर्यंत म्हणजे कालच याचे पेपर संपलेले आहेत, सगळ्या शिफ्ट झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये नक्की मुलांना मार्क्स किती मिळालेले आहेत, ॲव्हरेज मार्क्स काय आहे आणि कट ऑफ साधारणतः काय राहील याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशीच नवनवीन माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. ठीक आहे, आणि ऑलरेडी आपण वनरक्षक संदर्भातला काही प्रेडिक्टेबल कट ऑफ काय राहील हे याचा व्हिडिओ बनवलाय, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. बघा, आपल्याला सर्वांना माहिती आहे की 578 जागांसाठी जवान पोस्टची जाहिरात होती, त्याच्यासाठी पेपर आता 8 ते 14 तारखेदरम्यान पेपर सुद्धा झाले. आता पेपरमध्ये आपल्याला काय जाणवलं या गोष्टी आपण समजून घेणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती होते की 120 प्रश्न होते बरं का, एक प्रश्न एक मार्क्ससाठी 120 प्रश्न होते. या 120 प्रश्नांमध्ये तुम्हाला 90 मिनिटांमध्ये ते सोडवायचं होतं, 90 मिनिटे एवढा वेळ होता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे जे काही पेपर झाले 120 मार्क्स साठीचा darubandi police जवान पोस्टचा, तर 120 मार्क्स सगळ्यांना प्रॉपर कव्हर करता आले नाही, ती पहिली गोष्ट आहे, लक्षात घेतली पाहिजे आपण. मग त्याच्यावर म्हणजे कट ऑफ साठी मुलांना पेपर कसं गेलं हे तुम्हाला समजणं गरजेचं आहे. तुम्ही सुद्धा तो पेपर दिला असेल तर तुम्हाला लक्षात आला असेल की 120 प्रश्न अटेंड करणं हे थोडंसं डिफिकल्ट गेलं होतं मुलांना. त्याला कारण पण तशी आहेत, कारण तुम्हाला माहिती आहे की गणित आणि बुद्धिमत्तेचं जे रिझनिंगचे आपण म्हणतोय की नाही, ते जे 30 प्रश्न होते गणित बुद्धिमत्ता म्हणजे मॅथ्स अँड मेंटल ॲबिलिटीचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये जे 30 प्रश्न होते ॲव्हरेज होते, बऱ्यापैकी सोपे होते, पण लेंदी होते, म्हणजे त्याला तुम्हाला सोडवायला खूप जास्त वेळ लागत होता. दुसरी गोष्ट, मराठीचे प्रश्न तेवढे सोपे होते, म्हणजे यातला सोपा जर भाग कुठला बघाल की नाही, म्हणजे लवकर सुटण्यासारखा किंवा सगळ्यांना बऱ्यापैकी कमी वेळात जमला तो म्हणजे मराठी होता. ॲव्हरेज मार्क्स इथं सगळ्यांना जास्त मार्क्स मिळालेले असतील मराठीमध्ये. राहिला प्रश्न इंग्लिशचा, English, maths and mental ability आणि जीके हे तीन थोडेसे टफ होते म्हणायला हरकत नाही. म्हणजे बरेच युट्यूबर सांगतात की म्हणजे सोपा पेपर होता वगैरे, तर मला नाही वाटत, म्हणजे मुलांशी बोलल्यानंतर वगैरे ज्या काही डिस्कशन नंतर काही मुद्दा येतोय आपल्याकडे तो असा आहे की ॲव्हरेज पेपर फक्त मराठीचाच याच्यामध्ये 120 प्रश्नांपैकी सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे की ते 30 30 30 30 असे मार्क्स होते. या 30 पैकी फक्त मराठीचे जे मार्क्स आहेत ना हे बऱ्यापैकी सगळ्यांना मिळणार आहेत. मग तिथे कोणी 30 पैकी 30 घेईल, 28 27 तरी आरामात घेईल, बरोबर. आणि निगेटिव्ह सिस्टम होती. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला 25% निगेटिव्ह मार्क्स होतं, म्हणजे थोडक्यात 1/4 हा निगेटिव्ह मार्किंग होतं 1/4 प्रमाणे, म्हणजे 4 चुकले तर तुमचा एक अख्खा मार्क, एक गुण तुमचा कमी होऊ शकतो, बरोबर, अशा पद्धतीचं. आता याच्यामध्ये सगळ्यात मेजर पार्ट होता मॅथ्स अँड मेंटल एबिलिटी. मराठी सारखा तो सोपा, बऱ्यापैकी सोपा होता, पण याला वेळ खाऊ होता, म्हणजे सुटणार पण वेळ खाणारे प्रश्न त्याच्यामध्ये होते, लेंदी प्रश्न होते, मोठे प्रश्न होते. ठीक आहे. दुसरा प्रश्न होता जीके. जीके मध्ये खूप टफ जीके टाकण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये करंट अफेअर सुद्धा खूप वेगळ्या पद्धतीचाच करंट अफेअर याच्यामध्ये वापरला गेला होता. त्याच्यामुळे इथं जीकेला ऍव्हरेज मार्क्स मुलांना मिळणार आहेत. बऱ्यापैकी कमी मार्क्स आहेत इथे. आणि पोलीस भरतीचा क्राऊड जर आपण चेक केला याच्यामध्ये तर 70 ते 80% मुलं ही पोलीस भरतीची आपल्याला बघायला मिळतात या जवान पोस्टसाठी. ठीक आहे, मग त्याच्यात 70 ते 80% जर विचार केला तर ऍव्हरेज पोलीस भरती करणारा जो विद्यार्थी असतो त्याचा मेजर प्रॉब्लेम हा इंग्लिश ग्रामरचा आहे. आणि इंग्लिश ग्रामर सुद्धा तेवढं सोपं नव्हतं, ते सुद्धा टफ होतं. मग तो पोलीस भरतीचा असो, एमपीएससीचा असो, कुठलाही विद्यार्थी जरी असला तरी पण त्याला इंग्लिश ग्रामर थोडंफार अवघडच गेलेलं आहे. ठीक आहे, आता ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करता पेपर कसा होता हे तुमच्या लक्षात आलं असेल. दुसरी गोष्ट, त्याच्यासाठी जो टायमिंगचा इश्यू होता की नाही तो सुद्धा असाच आहे की 90 मिनिटामध्ये 120 प्रश्न सोडवायचे होते आणि हे चॅलेंजिंग होतं. ठीक आहे, 90 मिनिटात 120 प्रश्न सोडवणं हे चॅलेंज होतं, कारण पोलीस भरतीच्या मुलांना माहिती आहे की 100 प्रश्न सोडवतो आपण, 90 मिनिटामध्ये सोडवतो. काही मुलं याच्याशी वनरक्षक सोबत सुद्धा तुलना करतात, पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, वनरक्षक मध्ये ज्या पद्धतीनं मुलांना मार्क्स मिळालेत 116, 114, ठीक आहे, दारूबंदी पोलीसमध्ये तेवढं शक्य नाहीये. त्याला कारण कसं आहे, वनरक्षक मध्ये तुम्हाला 60च प्रश्न होते, 60 प्रश्न सोडवायचे होते फक्त, वेळ खूप होता. ठीक आहे, त्याच्यामुळे ते सहज शक्य झालं, तुम्हाला वेळ घेता आला, प्रत्येक प्रश्न अगदी व्यवस्थित पद्धतीनं समजून घेऊन सोडवण्यासाठी वेळ होता वनरक्षकसाठीचा. पण दारूबंदीमध्ये तसं नव्हतं, 120 प्रश्न तुम्हाला अगदी 90 मिनिटात सोडवणं आणि त्याच्यामध्ये सुद्धा मॅथ्स आणि मेंटल एबिलिटीचे लेंदी क्वेश्चन असणं, ठीक आहे, आणि जीके अवघड असणं, याच्याने ऑब्व्हियसली तो कट ऑफ वरती इफेक्ट होणार आहे, थोड्या कमी प्रमाणामध्ये कट ऑफ थोडासा खाली येणार आहे. ठीक आहे, आपण समजून घेऊयात की मुलांशी बोलल्यानंतर काही गोष्टी आपल्या लक्षात येतात. माझ्या अकॅडमीचे मुलं असतील किंवा इतर आपले युट्यूबवरती जे कॉन्टॅक्टमध्ये असणारी मुलं असतील, ज्यांनी ज्यांनी हा पेपर दिला याच्यामध्ये ऍव्हरेज असं होतं की सर आम्ही 100 प्रश्नांपर्यंतच अटेम्प्ट करू शकलो. गोळ्या मारलेल्या मी म्हणत नाही बरं का, कारण निगेटिव्ह सिस्टम आहे. बऱ्याच लोकांनी असं केलंय की 4-1 आहे ना, गोळ्या मारून बघूयात, थोड्याशा लागल्या तर लागल्या, त्याच्यातून आपला कव्हर होऊ शकतो मार्क्स. अशा पद्धतीनं ज्यांनी पेपर सोडवला त्यांचं काही सांगता येत नाही. ठीक आहे, त्या पद्धतीनं ते कितपर्यंत जातील वगैरे असं काही माहित नाही, पण प्रॉपर ज्यांनी अटेम्प्ट केलंय ना त्यांचा एक ऍव्हरेज हा 105 पर्यंत गेलेला आहे. म्हणजे 100 ते 105 हा ऍव्हरेज बोलतोय. काही लोकांनी पैकीच्या पैकी पण सोडवलेले असेल, नो डाऊट, पण ऍव्हरेज मुलांनी जे काय पेपर सोडवलेत ना ते 100 105 इथपर्यंतचा ऍव्हरेज आहे. ठीक आहे, मग त्याच्यातून किती मार्क्स मिळतील, ऍव्हरेज मार्क्स काय असणार? आता मी ह्याच्यात कुणाला हे सांगत बसत नाहीये की मेंटल एबिलिटी मॅथ्स मध्ये एवढे मिळू शकतात, मराठीमध्ये एवढे मिळू शकतात, इंग्लिशमध्ये जीके मध्ये एवढे मिळू शकतात आणि त्याचं कॅल्क्युलेशन ऍव्हरेज काढलं जातं, असं नाहीये. मी ओव्हरऑल सांगतोय तुम्हाला की ऍव्हरेज मार्क्स आहे ना याच्यामध्ये सेफ असण्यासाठीचा, म्हणजे एखादा सेफच आहे, 100% त्याचं काम होतंय. कारण इथं कसं आहे, सगळ्याच मुलांना घेणार असा विषय नाहीये, एकाच 10चा रेशो आहे, बरोबर. एकाच 10च्या प्रमाणामध्ये लेखी परीक्षेतून पुढे मैदानीसाठी पात्र ठरणार आहेत विद्यार्थी. आता एकाच 10चा जर विचार केला, 578 विद्यार्थी आहेत, 578 म्हणजे थोडक्यात जागा आहेत, 578 इंटू 10 जर केलं तर 5780 हा प्रॉपर आकडा येतो. पण सेम मार्क्स वरती असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सुद्धा असणार आहे, त्याच्यामुळे त्यांना मैदानीला बोलावणं भाग असणार आहे. ठीक आहे, हा आकडा एक 6 ते 6.25 हजारापर्यंत जाऊ शकतो. हे 6,000 पर्यंत किंवा त्याच्यापेक्षा थोडेफार जास्त विद्यार्थी 6-6.5 हजार पर्यंत पण जाईल, तेवढे विद्यार्थी हे मैदानीमध्ये आपल्याला बघायला मिळतील. महत्वाची गोष्ट म्हणजे काय, यांचा जो ऍव्हरेज स्कोर आहे, म्हणजे मुलांचा तुम्ही जर ऍव्हरेज स्कोर काढला तर साधारणतः सिलेक्शनसाठी म्हणू शकतो आपण की तो 80+ हा असेल तरी तो सुद्धा सेफ असण्याची शक्यता आहे. ठीक आहे, 90+ वाल्यांना तर टेन्शनच नाहीये, ज्यांचा आता उद्याच ह्याची रिस्पॉन्स शीट येऊन जाईल तुम्हाला, त्याच्यामध्ये 90+ ज्याचा स्कोर बनलाय ना, नो डाऊट तो पूर्ण म्हणजे त्याच्यामध्ये सेफ आहे, त्याला 100% ग्राउंडची चांगल्या पद्धतीने तयारी करायला हरकत नाही. पण 80+ वाला सुद्धा याच्यामध्ये सेफ असू शकतो, कारण निगेटिव्ह सिस्टम होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितले की यातले पॉइंट्स काय आहेत, म्हणजे कट ऑफ हा एवढा लागेल साधारणतः म्हणतोय आपण, ऍव्हरेज बोलतोय मी. वनरक्षकचा सुद्धा तसाच आहे. यापूर्वी जे काय आपण कट ऑफचे प्रेडिक्शन दिले ते बऱ्यापैकी लागले आहेत, प्रॉपर कधीच येत नसतात, थोडेफार मागे इकडे तिकडे होणार. ठीक आहे सर, तुम्हाला याच्यामध्ये 80+ जर तुमचे मार्क्स जात असतील तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने जर तुम्ही मैदानी मारू शकलात, सोपा आहे, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यासाठी सोपा आहे. ठीक आहे, बाकीच्यांसाठी थोडासा टफ जाऊ शकतं, पण पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यासाठी हा मैदानी पुढचा सोपा असणार आहे. हा टप्पा पार करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये 80+ जर असाल तर तुम्ही 100% तुमचं तिथं सिलेक्शनचे चान्सेस आहेत, म्हणजे मैदानीसाठी तुम्ही पात्र ठरू शकता. ठीक आहे, आणि जर महिलांचा विचार केला तर महिला या साधारणतः 80+ असेल तर प्रॉपर सेफ म्हणजे ते असणारच आहेत. राहिला प्रश्न 70-75 वाल्या मुलींचा सुद्धा, एक 75च्या आसपास सुद्धा तुम्ही सेफ समजायला हरकत नाही, 70च्या वरती सुद्धा चान्सेस आहेत. ठीक आहे, तुम्ही मैदानीची चांगली तयारी करू शकता आणि येणाऱ्या या भरतीमध्ये ज्या काही 578 जागा आहेत त्यातली एक जागा तुम्ही तुमची कन्फर्म करू शकता. हा साधारणतः आपलं प्रेडिक्शन होतं हे की अशा पद्धतीनं हा कट ऑफ राहू शकतो. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समजल्या असतील, पूर्ण व्हिडिओ लक्षात आलेला असेल. काही प्रश्न असतील तुमचे तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जर चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण पोलीस भरती संदर्भात किंवा अशा आपल्या डिफेन्स संदर्भातल्या सगळ्या इन्फॉर्मेशन आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. ठीक आहे, आणि पोलीस भरतीच्या तयारीसाठी तुम्ही आपलं ऍप्लिकेशन सुद्धा डाउनलोड करू शकता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. धन्यवाद.